SANGLI जिल्हा फुटबॉल असोसिएशनच्या वतीनं मुलींचा फुटबॉल संघ जळगाव येथे होणाऱ्या स्टेट लेव्हल इंटर डिस्ट्रिक्ट चॅम्पियनशिपसाठी रवाना. Western India Football Association of Maharashtra यांच्या वतीनं जळगाव या ठिकाणी पंधरा वर्षाखालील मुलींची स्टेट लेव्हल फुटबॉल स्पर्धा होत आहे. मिरज येथून संघ रवाना झाला. Western India Football Association executive member आणि SANGLI जिल्हा फुटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष जग्गू सय्यद यांनी संघातील खेळाडूंना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या आणि यावेळी SANGLI जिल्हा फुटबॉल असोसिएशनचे राजू कांबळे, वसीम सय्यद, इस्माईल पठाण, मुदस्सर पटाईक सर आणि खेळाडूंचे पालक उपस्थित होते. संघाचे प्रशिक्षक म्हणून आसिफ सारवान आणि व्यवस्थापक म्हणून स्वाती यादव हे काम पाहत आहेत. आठ डिसेंबर रोजी SANGLI जिल्ह्याचा पहिला सामना लातूर संघाबरोबर होणार आहे. Bureau report, S B N Marathi.